गावाला गेलोय. हे बघा द्राक्षाची बाग. गावाला मस्त वाटते, भारी वाटते गावाला. हा माझा मुलगा आहे आणि ही बघा द्राक्षाची बाग. चला दाखवतो तुम्हाला द्राक्षाची बाग. हे बघा, काडी सेटिंग करायचं काम चालू आहे आता.
ही द्राक्षाची बाग आहे. काडी तयार करण्याचं काम चालू आहे.
हे बघा द्राक्षाचे झाड. मी पहिला द्राक्ष बागेत जात होतो कामाला. हे बघा, हे सबकिन केलेलं आहे, सबकिन म्हणतात असं. चार पानावर डोळा मारून परत तिथून नवीन फांदी येते, त्याला सबकिन म्हणतात.
इथं चार डोळ्यावर 1 2 3 4, चौथ्या डोळ्यावर इथं कट मारलाय. याला सबकिन म्हणतात, सबकिन. पाहुण्याची द्राक्ष बाग आहे. नारळाचं झाड, पेरूचं झाड, पेरू पण लागलेलं आहे. नारळाचं झाड आहे. हे डाळिंबाचं झाड आहे. डाळिंब पण लागलेत. भरपूर डाळिंब लागले त्याला.
हे बघा नारळाचं झाड आहे आणि इकडे हे आंब्याचं झाड आहे. हे बघा आंबे लागलेत कसे.
नशीब लागते असलं बघायला. हे फक्त शेतकरीच बघू शकतात. इकडे हे वांग्याची झाड आहेत. वांगे लागलेत बघायला इकडं असे.
आंबा का काढला?
पडला.
हे बघा, झाडाला आंबे लागलेले आहेत. पाडाला आलेले आहेत आंबे.
गावाला गेलो होतो.
आंबेच आंबे आहेत झाडावर.
आमच्या पाहुण्याचे तर हे आंब्याचं झाड आहे.
ह्या वर्षी भरपूर आंबे खायला भेटले.
भरपूर आंबे लागलेत.
हे बघा, खाली पण आंबे सगळे लागलेत.
हे बघा आंबे. आंबा गोड आहे, एक नंबर आहे खाण्यासाठी.
मस्त आहेत आंबे, एक नंबर. सिटीमध्ये आपल्याला केमिकलवाले आंबे भेटतात, पावडर वगैरे मारून पिकवलेले असतात, पण हे नॅचरल पिकलेले आंबे आहेत हे. एक नंबर. हे बघा, बघल तिकडे आंबेच आंबे आहेत. भरपूर आंबे लागले झाडाला. आणि ह्या आंब्याला गोडी भरपूर असते.
आत्ताशी आलोय म्हणून तुम्हाला फोन. हे त्यांचं आहे, आपलं नाही. आपलं नाही, त्यांचं. बघू गेलं तर देतो. ठेवू का? फोटो काढते, बस त्याच्यावर, राहू दे ना.
कसं आहे आंब्याचं झाड.
बस की.
ए या, आमचं शेत दावतो तुम्हाला, तुमचं दावतो आमचं.
ए, तुमचं धावतो आम्हाला, आमचं धावतो तुम्हाला.
या बघायला या.
इकडे बघ रे. चालली शेतात ट्रॅक्टर घेऊन.
या की मग.
हा, थांबा की आता. फक्त शांत बसा नाही सगळं. वर बघ की. अरे वर बघ. कुठं आहे? लांब आहे, लय पुढे आहे.
नाही, तुमचं रानाच्या पलीकडे.
दिलंय कुणाला कराय?
कसं आहे आंब्याचं झाड. कशा आंबे लकडलेत बघा.